नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत आहे Satyajit Bhonkar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, थोडीशी गॅप झाली आपल्या व्हिडिओला, त्याच्यानंतर बऱ्याच प्रतीक्षेनंतर आपण एक व्हिडिओ घेऊन येतो आहे. थोडी माहिती आहे ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत, आपले जेवढे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, त्यांना एक बेसिक माहिती देण्याचा प्रयत्न करतोय की आता सद कालच परवाच रिझल्ट लागला आहे बारावीचा, आता थोड्या दिवसात दहावीचा सुद्धा लागेल. पण आपल्या ग्रामीण भागा असेल किंवा मुंबईतील आपली सामान्य जनता असेल, बऱ्याच लोकांना कन्सेप्ट क्लिअर नसतो की दहावीनंतर काय, बारावीनंतर काय, नक्की करिअरचे मार्ग कोणते आहेत, कोणता मार्ग आपण निवडायचा आणि त्याला फ्युचर काय आहे. म्हणजे आम्ही सुद्धा एक त्याच्यातलेच आहोत. आम्ही ज्यावेळेस बी बी एस सी केली, त्याच्या अगोदर बारावी सायन्सला जाताना त्यावेळेस दहावीला फर्स्ट क्लास मिळणं म्हणजे फार मोठी गोष्ट होती. आणि ज्या ज्यांना फर्स्ट क्लास मिळेल त्याच्यातले नव्वद टक्के लोकं सायन्सला जायचे, त्याच्या खाली मग कॉमर्सला जायचे आणि मग आर्ट्सला जायचे आणि अगदीच असेल तर I T I वगैरे जायचे. हा एक बेसिक कन्सेप्ट फार एक दहा पंधरा वर्षापूर्वीचा होता. आता थोडंसं बदललं आहे, आता मार्गदर्शन मिळतं आहे, नेट नेटच्या माध्यमातून मिळतं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळतं आहे. परंतु अजून बरेचसे अशी जनता आहे, असे सामान्य घरं आहेत, असे विद्यार्थी आहेत, त्यांना मार्ग मिळत नाहीत. तर आपण आजच्या व्हिडिओतनं एक थोडक्यात त्याचा सारांश देण्याचा बेसिक प्रयत्न करतो आहोत, जेणेकरून तो बेसिक जरी माहिती कळाली तर गुगलच्या माध्यमातून सर्च करून किंवा कॉल या माध्यमातून सर्च करून आपण विद्यार्थी आपल्यापर्यंत पोहोचू शकतात आणि आपण त्यांना प्रॉपर गाईड करू शकतो. कारण व्हि व्हिडिओमधून तेवढं प्रॉपर मोठी फार लेंथली व्हिडिओ होईल, एका एका विषयाला डिस्क्रिप्शन साईज जायचं तर. म्हणून आजच्या आपण एक शॉर्ट आणि बेसिक माहिती देत आहोत की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना आणि पालकांपर्यंत पोहोचेल. तर आपला मेन आपला कोकणी माणूस आहे किंवा महाराष्ट्रातला आपला सामान्य माणूस आहे, त्याचे मुलाबाळांना शिकवतात, दहावीपर्यंत बारावीपर्यंत शिक्षण घेतात, पण दहावीनंतर काय करायचं याचं माहीत नसतं. तर दहावीनंतर बेसिक आपले आहेत की बारावी, अकरावी बारावी करणं आणि मग त्याच्यामध्ये ज्याला चांगले आताच म्हटलं चांगले मार्क असतील तो सायन्स आहे, कॉमर्स आहे, आर्ट्स आहे, काही ना I T I वगैरे सारखे मार्ग. परंतु आता आपला आजचा टॉपिक मेन आपण घेतोय तो अगदी बेसिक म्हणजे बारावी बारावी. त्या बारावीनंतर आता रिझल्ट लागला की पुढे मार्ग कोणते अवलंबायचे, कोणते मार्ग निवडायचे. तर आता ज्यांनी ज्यांनी बारावीला ऑलरेडी फॅकल्टीज असतात, आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे. आर्ट्समध्ये आपण पहिले जर आर्ट्स घेतलं तर कला, तर कला शाखेकडे जा जे विद्यार्थी आहेत ज्यांनी बारावी केलं आहे तर तिथे बारावीकडेच न थांबता तुम्ही जॉब करूनसुद्धा पदवी वगैरे आर्ट्स, बॅचलर ऑफ आर्ट्स करू शकता.
आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याचशा सोर्सेस आहेत. तर त्याच्याप्रमाणे माझ्याकडे एक चार्ट आहे. या चार्टमध्ये डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, तेच मी थोडं बेसिक एक्सप्लेन करतोय की जेणेकरून आपल्याला त्याची माहिती कळेल. की आर्ट्स जर आपण बघितलं तर आर्ट्समध्ये जे विद्यार्थी आहेत तर मग डी एड आहे, बी एड आहे, म्हणजे शिक्षकी पेशा, त्याच्या पुढे तुम्हाला नोकरीसाठी शिक्षक होता येईल, स्वतःचे क्लासेस चालवता येतील. त्याच्यानंतर एल एल बी आहे, लॉचं आहे की आपण लॉ पदची पदवी घेऊ शकतो. ते पदवी घेतलं वकिली पेशा असेल म्हणजे नोकरीसुद्धा करू शकतो किंवा स्वतःचा व्यवसाय करू शकतो. त्याच्यानंतर बी एला असे बरेचसे स्कोप आहेत की फॉरेन लँग्वेज डिप्लोमा असेल, पुन्हा त्याच्यानंतर कॉल सेंटरच्या जॉबसाठी बेसिक एज्युकेशन असेल, इंटिरियर डिझायनिंगचा डिप्लोमा असेल, फॅशन डिझायनिंगचा डिप्लोमा असेल. हे अशा प्रकारे बरेचसे चान्सेस आहेत आर्ट्सवाल्यांनासुद्धा. अगदी लोकांचा समज असतो की आर्ट्सला असं काय नाही. आणि आर्ट्सची पदवी घेतल्यानंतर महत्त्वाचे दोन विषय आहेत, जे म्हणजे एल एल बी, त्याच्यानंतर एल एल एम करू शकतो, वकिली ह्याच्या क्षेत्रामध्ये वरपर्यंत जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट आहे म्हणजे स्पर्धा परीक्षा, म्हणजे M P S C, U P S C, याच्यासाठी आर्ट्सचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे. तर इतिहास जो आहे, इतिहास असेल, विज्ञान असेल, म्हणजे आर्ट्सच्या माध्यमातून सा ज शिकवणारे विषय असतील, या विषयातून आपण पुढे जाऊन त्याच्यातून करिअर घडवू शकतो, आपण शिक्षण घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपलं कॉमर्स आहे. कॉमर्सला सुद्धा बरेचसे वेज आहेत. कॉमर्स म्हटलं का आपल्याकडे आले की टॅली म्हणजे जे अकाउंटिंग, म्हणजे अकाउंटमध्ये मग ती आपण बॅचलर ऑफ कॉमर्सची पदवी घेऊ शकतो. पहिला बेसिक आहे आपलं पारंपरिक की बारावीनंतर काय करायचं तर bachelor of commerce. Bachelor of commerce केल्यानंतर मग एम कॉम येतो. एम कॉम नंतर मग आपण चार्टर अकाउंट सी एपर्यंत जाऊ शकतो. स्वतःचा व्यवसाय करण्याचा चान्स आहे, एका मोठ्या उच्च पदावर नोकरी करण्याचा सुद्धा चान्स आहे. त्याच्याबरोबर बी सी ए आहे. या कॉमर्सला सुद्धा कॉल सेंटरचे ऑप्शन्स आहेत. बी सी ए आहे, एम बी ए आहे, सी ए आहे, सी एस आहे फाउंडेशन वगैरे. कॉमर्सला सुद्धा एल एल बीचे चान्सेस आहेत. एल एल एम करू, एल एल बी करू शकतो, एल एल एम सुद्धा करू शकतो. बँकेमध्ये बँक इन्शुरन्स, बँकेच्या क्षेत्रामध्ये आपण चांगले कोर्सेस करू शकतो की बँकेत म्हणा अकाउंटंटच्या क्षेत्रात चांगले कोर्सेस करू शकतो. बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्स आहे, एम सी ए आहे, कम्प्युटर कोर्सेस आहेत, इंडियन मिलिटरी अकॅडमीच्या रिलेटेड कोर्सेस आहेत. कॉम बारावी कॉमर्स नंतर सुद्धा चांगले चांगले चान्स आहेत. या सगळ्यात जरी मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बेसिक माहिती द्यायचं असेल तर एक मी चार्ट आपल्या तिथे इन्स्टा टाकणार आहे आपल्या चॅनलवर. तिथे चार्टवर पण तुम्हाला सगळ्या फॅकल्टीज बघायला मिळतील, त्याच्यातनं तुम्ही निवड करू शकता. बेसिक माहिती असेल तर मला संपर्क केला तरी चालेल. आपल्याकडे त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत जे आपण प्रॉपर गाईड मा गाईड करू शकतो. आणि त्यानंतर आजचा विषय जो मेन महत्त्वाचा बनवण्याचा आहे आपला, तो विषय आहे सायन्स, बारावी सायन्स. कारण मी सुद्धा एक बारा सायन्सचा विद्यार्थी आहे. बारावी सायन्स केल्यानंतर बी एस सी केली, बी एस सी केल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा झाले.
या क्षेत्रातनं केल्याच्या नंतर आम्ही आता मेडिकल क्षेत्रामध्ये आहोत. बारावी सायन्स नंतर ऑप्शन काय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. आता स्पेशल आपण थोडासा वेळ घेतोय हा बारावी सायन्ससाठी, की ज्यांनी सायन्स केलं बारावी त्याला किती ऑप्शन्स आहेत, काय ऑप्शन्स आहेत, करिअरचे गायडन्स काय आहेत आणि करिअरकडे जाण्याचे मार्ग काय आहेत ते आता आपण पुढे जाणून घेऊया. बारावी सायन्समधलं विज्ञान शाखा. विज्ञान शाखा म्हटलं की आपल्याकडे दोन मार्ग येतात, इंजिनियर आणि डॉक्टर. आज आपल्याकडे पहिल्यापासून तोच फॅड आहे डोक्यामध्ये की पोरगा माझा इंजिनियर व्हावा, पोरगा माझा डॉक्टर व्हावा किंवा पोरगा माझा वकील व्हावा. आता वकिली करण्यासाठी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स <coughs> या तिन्ही क्षेत्रातले विद्यार्थी वकिली करू शकतात, परंतु डॉक्टर आणि इंजिनियर होण्यासाठी सायन्सची गरज आहे. त्याच्यासाठी मग सायन्समध्ये विषय कोणते आहेत तर पी सी एम बी आला, फिजिक्स, मॅथ्स, केमिस्ट्री, बायो आला, पी सी एम बी आला, पी सी एम आला आणि पी सी बी आला. म्हणजे physics, chemistry, bio, physics, chemistry, maths, physics, chemistry, bio, maths हे असे विषय आले. मग ते विषय आपल्याला बारावीला निवडावे लागतात. पण त्याच्यातले दोन विभाग आले. जर आपल्याला आपल्याला मेडिकल क्षेत्रात जायचं असेल तर पी सी एम बी गरजेचं आहे. इंजिनिअरिंग क्षेत्राकडे जायचं असेल तर P C M B, P C M गरजेचं आहे. ही आपल्याला माहीत असायला पाहिजे. कारण आमच्या वेळेसुद्धा असंच झालेलं की तो आता पंधरा वर्ष त्या काळाला, सतरा अठरा वर्ष लोटली त्या इकडे, आपल्याला मार्गदर्शन नव्हतं. मित्रांनी मॅथ्स जड आहे, गणित जड, आपला हा पहिला कन्सेप्ट असतो. तो गणित जड म्हणून सगळ्या मित्रांनी, आमच्या ग्रामीण ग्रामीण मित्रांनी बायो घेतला, कारण एवढं प्रॉपर गायडन्स नव्हतं. आणि त्यांनी बायो घेतला म्हणून मी पण बायो घेतला. आणि मग नंतर कळालं की मॅथ्स सोडून आम्ही काय चूक केले. पी सी एम बी घेतला असता तर आपल्याला कुठले कुठले मार्ग भेटले असते. आज सुद्धा चांगलं झालेलं आहे, वाईट काय असं झालेलं नाही की त्या मेडिकल क्षेत्रामध्ये आम्ही वरवरपर्यंत आलेलो आहोत, परंतु ती एक चूक झाली की आपण ॲडिशनल काहीतरी करता आलं असतं. म्हणजे मला जशी नेव्ही आर्मीची आवड होती, तिकडे जाता नाही आलं, तर ते पी सी एम बी असता तर मला दोन्हीकडचे मार्ग भेटले असते. तर त्याच्यामध्येच आपण पहिलं पी सी एम बी बघतोय. पी सी एम बी नंतर पहिला सगळ्यात म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स, म्हणजे आपण बी एस सी करू शकतो. बी एस सी मग आपली botany P C M B असेल तर आपण मग त्याच्यामध्ये बी एस सीमध्ये टेक्नॉलॉजी आली, एम बी आला, बॅचलर ऑफ फार्मसी आली. मग बॅचलर ऑफ फार्मसीनंतर तुमच्याकडे दुसऱ्या ऑप्शन तर डी फार्म असतो, बी फार्म असतो. मग तुम्ही फार्मासिस्ट बनू शकता, त्याला त्याला नोकरीचे व्यवसाय पण आहे, स्वतःचा व्यवसाय टाकू शकता किंवा नोकरीसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर बी टेक आलं, ॲग्रिकल्चर आलं, B S C in biotechnology आली, बी एस सी इन ॲग्रिकल्चर आलं. मग त्याच्यानंतर बी एस सी नंतर एम एस सीचे ऑप्शन येतात. मग तुम्ही त्यांच्यापुढे पुढे पुढे पी एच डी करू शकता.
त्याच्याच याच्यानंतर मग आपण जर पकडलं तर पी सी एम किंवा पी सी एम बी वाल्यांना एन डी ए, म्हणजे तुमच्याकडे मॅथ्स जर असेल तर एन डी ए म्हणजे आपलं नॅशनल डिफेन्स अकॅडमी असेल, मिलिटरी असेल, नेव्ही, आर्मी या क्षेत्रामध्ये तुम्ही वर जाऊ शकता. नंतर आर्किटेक्चर बनू शकता. बॅचलर ऑफ प्लॅनिंग अँड डिझाईनचे ऑप्शन्स आहेत, I एसचे एक्झाम्स आहेत, एम ई आहे, इंजिनिअरिंग टीचरिंगच्या साईडला जाऊ शकता, मरीन इंजिनिअरिंग आहे, टेक्निकल एंट्री इंडियन आर्मीच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचे M P S C, U P S C या स्पर्धा परीक्षेचे चान्सेस आहेत. बी ई आहे, बी टेक आहे. या क्षेत्रामध्ये गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आले, म्हणजे इंजिनिअरिंगकडे जाताना पी सी एम असेल आपला तर मग इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर आलं, मेकॅनिकल इंजिनियर आलं, असे विविध क्षेत्रातल्या इंजिनिअरिंग करून आपण एक इंजिनियर बनू शकतो, एक नोकरी, चांगल्या पदाची नोकरी करू शकतो किंवा स्वतःचा व्यवसाय करू शकतो. असे विविध क्षेत्र आहेत. त्याचबरोबर पी सी बी जर असेल, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, तर आपल्याला मेन ऑप्शन म्हणजे बायोलॉजी आलं, पी सी बी आलं की आपल्याकडे ऑप्शन येतो मेडिकल. मी या मेडिकलचा सगळ्यात पहिला म्हणजे मार्ग म्हटलं पी जी आपलं कॉमन म्हटलं म्हणजे अगदी वरच्या लेवलला न जाता सुरुवात जर बेसिक बेसिक केली तर एक आपली डिग्री आली की बी एस सी, आणि त्याच्यानंतर त्याच्या आलं आता सध्या ट्रेंडला असलेला विषय किंवा नोकरीच्या आणि शिक्षणाच्या म्हणजे व्यावसायिक शिक्षण म्हटलं तर मग बी एस सी इन पॅरामेडिकल. या बी एस सी इन पॅरामेडिकलमध्ये आपण असे बरेच लोक म्हणतात की हॉस्पिटल जॉबला मरण नाही. आता रिसेशन आपण बघितलं त्याच्यात बरेचसे जॉब गेले, पण हॉस्पिटलवाले असे होते ते रात्र अपरात्र काम करत होते, त्यांना चार पैसे घरामध्ये येत होते. रिस्क आहे पण नोकरीची हमी आहे, नोकरी मिळायचे चान्सेस जास्त आहे. मग ते त्याचप्रमाणे सध्या जर आपण बघितलं, आपण म्हणतो की उच्च पदाच्या नोकऱ्या एकतर इंजिनियर मोठ्या लेवलचे, डॉक्टर, पण त्यांना खर्च पण तेवढाच आहे, आणि तिसरा म्हणतो आपण कम्प्युटर. आपण म्हणतो विज्ञान फार प्रगती झाली, विज्ञानाने प्रगती केली, मग त्याच्यात आला कम्प्युटर. मग B S C in I T, B S C in computer science हा एक चांगला पर्याय आहे. मग त्याच्यामध्ये केल्याच्या नंतर तुम्ही कम्प्युटर क्षेत्रामधले फार पुढपुढचे कोर्स करू शकता, स्वतःला डेव्हलप करू शकता. कारण आजकाल डिजिटल युग चाललं आहे, त्या डिजिटल युगात तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज असणं आवश्यक आहे. तर हे नॉलेजसाठी बी I T आणि कम्प्युटर क्षेत्र एक चांगलं क्षेत्र आहे, त्याच्यात करिअर करू शकता. जे बेसिक इन्फॉर्मेशन द्यायची झाली तर आपण चार्ट टाकतो, त्याच्यामध्ये सगळ्या बेसिक इन्फॉर्मेशन आहेतच. मग कोणाला नीटची एक्झाम द्यावी लागेल, इंजिनिअरिंग असेल किंवा डी एड असेल किंवा बे बाकीच्या एल एल बी असेल त्यांना सी ई टी असेल, मग जी ई एसची एक्झाम असेल, नीटची एक्झाम असेल, त्या एक्झाम सगळ्यांना देणं गरजेचं आहे.
गव्हर्नमेंटच्या मोठ्या मोठ्या पदाच्या ज्या नोकऱ्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला मग चांगल्या मार्काने पास झाल्यावर मिळतात. पुन्हा व्यवसायाचे ऑप्शन आहेत आणि मग ते बी डी एस असेल, डॉक्टर, आपण मगाशी डॉक्टरकीचं म्हटलं, हे सगळे ऑप्शन आहेत. म्हणजे इन शॉर्ट सांगायचं झालंच तर बारावी सायन्स नंतर बऱ्याचशा एज्युकेशन असे आहेत, जर आपण जे घेतले तर आपण नोकरी प्लस व्यवसायसुद्धा करू शकतो. मेडिकलचा ऑप्शन एक गेला, मी पुन्हा एक जाता जाता एक रिवाईज करतो. बेसिक आपली माहिती आहे, त्याच्या डिस्क्रिप्शनसाठी संपर्क करू शकता आपण, प्रॉपर डे गाईड पण करू. पण एक बेसिक इन्फॉर्मेशनसाठी याची व्हिडिओ बनवले की बारावी सायन्स नंतर आपण बघितलं तर P C B, P C M आणि P C M B. P C B medical field, P C M engineering field. मग इंजिनिअरिंग फील्डमध्ये सिव्हिल इंजिनियर आले, मेकॅनिकल इंजिनियर आले, या सगळ्या इंजिनिअरिंगचे आले. मग तिकडे आपण नोकरी प्लस व्यवसाय करू शकतो. पी सी बी म्हणजे मेडिकल फील्ड आली, मग paramedical, B S C in paramedical आलं, बी एस सी इन नर्सिंग आली, डी फार्म बी फार्म आलं म्हणजे फार्मसी साईडला आलं. त्याच्यानंतर मग मेडिकलला अगदी डीपली गेल्यावर डॉक्टरेट आलं. मग तुम्हाला बी एच एम एस असेल, बी एम एस असेल, बी ए बी एम एस असेल, एम बी बी एस असेल, मग पुढे एम डी एम एस, अगदी डी एन बी आणि चांगल्या चांगल्या पदाच्या आपण चांगले उच्च शिक्षण घेऊन त्या त्या क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय, वैद्यकीय व्यवसाय आपण करू शकतो आणि सरकारी उच्च नोकऱ्यासुद्धा प्राप्त करू शकतो नागरी सेवेच्या, कम्प्युटर सायन्स असेल तर. सायन्सवाल्यांसाठी हा फोकस होता, तुम्हाला शॉर्टमध्ये डिस्क्रिप्शन दिले. अगदी ज्यांना ग्रॅज्युएशन करून शिक्षण सोडायचं आहे, मी कळकळीची विनंती आहे की फक्त ग्रॅज्युएशन करायचं असेल तर ग्रॅज्युएशन करू नका. पदवीला तेवढी बिना नुसतंच ग्रॅज्युएशनला व्हॅल्यू राहिली नाही. व्यावसायिक शिक्षण घ्या. तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला शिकवलंय, त्यांच्या अगदी म्हणतात रक्ताचं पाणी करून तुम्हाला कष्ट करून तुम्हाला मोठं केलं, शिक्षण दिलंय, ते शिक्षण चांगलं घ्या, व्यावसायिक घ्या. जेणे असं शिक्षण घ्या ज्याच्या अंगात तुम्हाला एक कला येईल, त्या कलेच्या जीवावर तुम्ही व्यवसाय या नोकरी, नोकरी जर नाही भेटली तर व्यवसायात उतरू शकता आणि स्वतःचा व्यवसाय करू शकता. जसं दहावीनंतर I T I आहे, इंजिनिअरिंग करताना आलं तर I T आयचं ऑप्शन आहे. I T आयवर वेल्डिंग असेल, फिटर असेल, अशा प्रकारचे तुम्ही शिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय करू शकता. तसंच बारावीनंतर सुद्धा आहे, तुम्ही पॅरामेडिकल करा, B S C medical, D D M L T केलं तर एम एल टी केलं, स्वतःचे लॅबचं ऑप्शन आहे. तुम्हाला एक्सरे टेक्निशियन असेल, एक्सरे टेक्निशियन आहे, डायग्नोसिस सेंटर असेल, तुम्हाला रेडिओलॉजी असेल, सी टी स्कॅन सेंटर असेल, तुम्हाला एखादं डॉक्टर चांगले भेटले तर तुम्हाला ते सगळ्या व्यवसायाचं सुद्धा मार्गदर्शन आहे. तर ही आजच्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण एक बेसिक माहिती दिली. या सगळ्या बेसिक माहितीचा चार्ट आपण आपल्या बायोमध्ये टाकतो लिंकमध्ये, तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. बाकीच्या माहितीसाठी तुम्ही मला संपर्क पण करू शकता आणि पुढील डिस्क्रिप्शनची माहिती अव हवी असेल तर संपर्क बिंदास करा, पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. एक चांगली बेसिक माहिती आहे, प्रॉपर माहिती आहे. डॉक्युमेंट्स, तर एक महत्त्वाचा विषय आहे की डॉक्युमेंट्सचा, की या सगळ्या ॲडमिशनच्या वेळेस डॉक्युमेंट्स काय लागतात, तर ते सुद्धा जाता जाता सांग. तर एच एस सी नंतर ॲडमिशनसाठी महत्त्वाची जी माहिती आहे की मेडिकल प्रवेशासाठी लागणारे कागदपत्रे, तर नीटची एक्झाम असेल तर ऑनलाईन फॉर्मची प्रिंट, नीट प्रवेशपत्र, नीट मार्कलिस्ट, दहावीचा मार्क मेमो, दहावीची सनद, बारावीचा मार्क मेमो, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, बारावीची टी सी म्हणजे transfer certificate, medical certificate, fitness, Aadhaar card, जर कॅटेगरी असेल तर उत्पन्नाचा दाखला, फॉर्म सिक्स्टीन वडिलांचा, मुलांचं राष्ट्रीय बँकेत खातं असायला पाहिजे शिष्यवृत्तीसाठी, मुलांच्या आईवडिलांचे दोघांचे पॅन कार्ड, मागासवर्गीयांसाठी सर्व ही खालील जात प्रमाणपत्रकं आहेत. म्हणजे जर आपण कास्टमध्ये असू तर मग आपला जातीचा दाखला आला, जात वैधता प्रमाणपत्रक आलं, नॉन क्रिमिनल आलं. ही सगळी प्रमाणपत्रकं आहेत ती चालू वर्षाची, चालू आर्थिक वर्षाची आपल्याकडे असायला पाहिजे. तर याची सगळ्यांनी नोंद घ्या. त्याचबरोबर इंजिनिअरिंग प्रवेशासाठी सुद्धा M S M H T C E T online form print, M M H T C E T पत्र, M H T C E T mark list, दहावीचा मार्क मेमो, बारावीचा मार्क मेमो, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, बारावीची टी सी, आधार कार्ड. आणि इकडे सुद्धा आपल्या कास्टप्रमाणे असेल O B C, S T, N T, S C, तर त्यांना मग जात प्रमाणपत्र, जातीचा दाखला, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये उत खाते, उत्पन्नाचा दाखला, फॉर्म सिक्स्टीन आणि फोटो, या सगळ्या दाखल्यांचे दोन दोन सेट रेडी ठेवा. म्हणजे तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस काही म्हणजे आपल्याला तुम्हाला वेळ लागणार नाही किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मग जवळच्या सायबर कॅफे असतील, तुमचे कोण मोठे मित्र असतील, भाऊ असतील, त्यांच्याकडे लॅपटॉप असेल किंवा सायबर कॅफे, इथे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तरीसुद्धा जाता जाता सांगतो, माहिती जर पुन्हा समजली असेलच पण डिस्क्रिप्शनमध्ये हवी असेल तर बिंदास संपर्क करा. Satyajit Bhonkar Official या यूट्यूब चॅनलला माध्यमातून आपल्याला बेसिक माहिती दिलेली आहे, त्याचा आपण अवश्य ती वाचा आणि योग्य ती फील्ड निवडा. करिअर घडवण्याचा एकदाच चान्स येतो, वारंवार येत नाही. एक चांगलं करिअर घडवा तर स्वतःच्या पायावर उभे राहाल, आईवडिलांचं समाधान होईल, समाजाचं भलं होईल, स्वतःचं भलं होईल. ऑल the best, धन्यवाद, जय हिंद.